श्री गणेशांना ग्रंथ परिचय. लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D. संग्राहक कैलासवासी ल का तथा दादासाहेब देशपांडे. प्रकाशन विमल प्रकाशन पुणे. प्रकरण पस्तीसावे संत आणि गुरु, पान क्रमांक एकशे अठरा. संत आणि गुरु यात फार फरक आहे, परंतु या भेदाविषयी लोकांना ज्ञान नाही आणि त्यामुळे घोटाळा होत आहे. म्हणून जे लोक संतांच्या सानिध्यात त्यांना गुरु समजून राहतात त्यांचे हेतू आणि कार्य तडीत जात नाही, सफल होत नाही. कित्येक वेळा संतांना आपण केवळ संत आहोत ही जाणीव असते, म्हणूनच ते आपल्याकडे येणाऱ्या भक्तांना स्पष्ट सांगतात की बाबा रे, या बाबतीत मला काहीच समजत नाही, मी तुम्हाला काहीच मार्गदर्शन करूत नाही, करू शकत नाही, तरी तुम्ही योग्य त्या माणसाकडे जा. श्रीतुकाराममहाराज अशाच प्रकारचे संत होते. त्यांनी शिवाजी महाराजांना वर सांगितल्याप्रमाणे स्पष्ट सांगून टाकले की शोभा, तुम्ही श्री समर्थ रामदास स्वामींकडे जा. ही कथा सर्वांना ठाऊक आहे, पण त्यातील इंगित संत आणि गुरु यांच्यामधील फरकामध्ये आहे. खऱ्या संतांचे लक्षण हेच आहे की त्याने आपल्याकडे येणाऱ्याची दिशाभूल न होऊ देता योग्य तोच मार्ग त्यास दाखवावा. परंतु अलीकडील काळात असले संत कमी दिसतात. याचे कारण असे की लोकही त्यांना गुरु म्हणूनच मानतात आणि संतांचा योगक्षेमही आपल्या शिष्यावरच चालतो. त्यामुळे ते सहजासहजी गुरुची गुरुतत्वाची भूमिका सोडित नाहीत. असे करीत राहिल्यामुळेच ते स्वतःची आणि जनतेची दिशाभूल करीत राहतात. पूर्वी संतांचा फार छळ होत असे, आपण ऐकतो आणि त्याबद्दल आपणास वाईटही वाटते, परंतु वरील प्रकार पाहता असे आढळून येईल की त्यांचा झालेला छळ छळ नसून ती त्यांच्या संतत्वाची कसोटी होती. अर्थात जे या कसोटीला उतरले ते संत ठरले. म्हणजे वाटेल तो मनुष्य आरंभी संत आणि नंतर गुरु म्हणून लोकांची दिशाभूल करू शकत नव्हता. संत हा स्वतःच्या ठिकाणी रममाण झालेला असतो, म्हणूनच तो या भानगडीत पडित नाही. याच्या उलट गुरुची स्थिती असते. गुरुला आपल्या शिष्याच्या उन्नतीबद्दल सतत काळजी असते, कारण तो एक गोष्ट जाणून असतो की मी माझ्या शिष्याची किती उन्नती केली याचा मला ईश्वरासमोर जाब द्यावा लागेल. याकरिताच तो शिष्याची सर्व बाबतीत विचारपूस करतो, त्याच्या चुका समजावून सांगतो, वेळप्रसंगी शिष्यास शिक्षाही करतो.
कित्येक वेळा त्याला पुढील कार्याच्या यशाबद्दल चिंता उत्पन्न होऊन माणुसकी सोडावी लागते. याचे उदाहरण असे, श्री शिवाजी महाराज आणि अफजल खान यांची भेट होण्याचे ठरले आणि भेट होत असता अफजल खानने शिवाजी महाराजांवर तलवारीचा वार केला. त्यावेळी महाराजांजवळ जीवा नावाचा हुजऱ्या होता. त्याने प्रसंगावधान राखून श्री शिवाजी महाराजांना बाजूला सारले, त्यामुळे महाराज वाचले. पुढे महाराजांनी अफजल खानाचा वध केला. दुसऱ्या दिवशी मातोश्री जिजाबाईंनी दरबार भरून वरील प्रसंगी ज्यांनी कामगिरी केली होती त्यांना बक्षीस देण्याचे ठरविले. जीवाच्या कामगिरीबद्दल त्यावेळच्या मोठ्यातल्या मोठ्या समजल्या जाणाऱ्या बक्षिसाची चांदीच्या कड्याची योजना जिजामातेने केली. परंतु जीवा संतुष्ट झाला नाही आणि त्याने ते कडे नाकारले व होता जीवा म्हणून वाचला शिवा असे म्हटले. सर्वांनी त्याच्या कामगिरीबद्दल त्याचा गौरव केला. तसेच त्याने संतुष्ट व्हावे म्हणून बक्षीसही वाढविले. परंतु तरीही जीवा संतुष्ट झाला नाही. बक्षीस वाढत वाढत एक गाव देण्यापर्यंत वाढले, तरीही जीवा संतुष्टच राहिला. वास्तविक त्यावेळी मराठी राज्य अगदीच लहान असल्यामुळे एक गाव हे फार मोठे बक्षीस होते. त्याने तेही नाकारले होते आणि होता जीवा म्हणून वाचला शिवा हा मंत्र चालूच ठेवला. या त्याच्या असंतुष्टतेमुळे आणि दुराग्रहामुळे सर्व मंडळींचा फार विरस झाला. जमलेले सर्व लोक जीवास कसे संतुष्ट करावे या विवंचनेत पडले असता श्री समर्थ रामदास स्वामी तेथे आले आणि त्यांनी झालेला सर्व प्रकार समजून घेतला. नंतर स्वामींनी मातोश्री जिजाबाईंना सांगितले की याचा योग्य तो सत्कार आम्ही करू. मग त्यांनी जीवाला दरबारात बोलवून घेतले व म्हटले की खरोखरच जीवाची कामगिरी फार मोठी आहे आणि त्याचे म्हणणे योग्यच आहे. जीवा होता म्हणून वाचला शिवा, जीवा होता म्हणून शिवा वाचला आणि शिवा वाचला म्हणूनच खान मारला गेला. अर्थात खानाला मारण्यास जीवाच जबाबदार आहे, म्हणून जीवाला शिक्षा द्यावी अशी माझी आज्ञा आहे. हे ऐकून सर्वांनाच आश्चर्य वाटले, परंतु खेदही झाला. त्यांनी समर्थांजवळ जीवाकरता रदबदली करण्याचा प्रयत्नही केला, परंतु समर्थांनी कोणाचे न ऐकता त्याला शिक्षा दिली. नंतर त्यांनी सांगितले की दिलेले बक्षीस शिक्षा फारच निष्ठुरपणाची आहे हे मी जाणतो, परंतु मराठी साम्राज्याच्या स्थापनेसाठी मला हे करावे लागले, कारण जीवा कोणत्याही बक्षिसाने संतुष्ट होत नव्हता. पुढे पुढे तर तो फारच दोहिडर झाला असता, म्हणूनच मला निष्ठुरपणा पत्करावा लागला. माणूस आपल्या आवडीची झाडे लावतो, जनावरांपासून त्याचे रक्षण व्हावे म्हणून त्याच्या भोवती कुंपण घालतो. जर यदा कदाचित त्या झाडांना जनावरांचे तोंड लावले तर त्यांना ते काठीने झोडपतो, कारण त्याच झाडाचे रक्षण करावयाचे असते. माणसाला हे पूर्णपणे माहीत असते की वनस्पती हे जनावरांचे खाद्य आहे. आपण जनावरांच्या तोंडातला घास कशाला काढावा?
पण झाडांच्या संरक्षणासाठी तो या तत्वाचा विचार करीत नाही. ते झाड त्यास वाढवायचे असते, म्हणून माणूस त्या झाडास अपाय करणाऱ्या जनावरांपासून, प्रसंगी एखाद्या मनुष्यापासूनही त्या झाडाचे रक्षण व्हावे म्हणून निष्ठुरपणाने वागतो. सारांश, अशा प्रकारे आपल्या शिष्याच्या उन्नतीकरता गुरुप्रसंगी निष्ठुरताही पत्करतो, नव्हे तसे करणे कधी कधी आवश्यक असते. हाच संत आणि गुरु यांच्यामधील महत्वाचा फरक आहे. श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय श्रीराम.